ओम शांती. आज आहे पाच अकरा पंचवीस. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, ही संपूर्ण दुनिया रोग्यांचे मोठे हॉस्पिटल आहे. बाबा आलेले आहेत संपूर्ण दुनियेला निरोगी बनवण्यासाठी. प्रश्न, कोणती स्मृती राहिली तर कधीही उदासीनतेची अथवा दुःखाची लाट येऊ शकणार नाही? उत्तर, आता आपण या जुन्या दुनियेला, जुन्या शरीराला सोडून घरी जाणार आणि मग नवीन दुनियेमध्ये पुनर्जन्म घेणार. आम्ही आता राजयोग शिकत आहोत राजाईमध्ये जाण्यासाठी. बाबा आम्हा मुलांसाठी रुहानी राजस्थान स्थापन करत आहेत. हीच स्मृती राहावी म्हणजे मग दुःखाची आठ लाट येऊ शकणार नाही. गीत आहे, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो. ओम शांती. बाबा म्हणत आहेत, गाणी काही तुम्हा मुलांसाठी नाही आहेत, एकदम नवीन असणाऱ्यांना समजावून सांगण्यासाठी आहेत. असे देखील नाही की इथे सर्वजण बुद्धिमानच आहेत. नाही, निर्बुद्ध असणाऱ्याला बुद्धिमान बनवले जाते. मुले समजतात आपण किती निर्बुद्ध बनलो होतो. आता बाबा आम्हाला बुद्धिमान बनवतात. आत्म्याला बुद्धिमान बनायचे आहे. शिकते देखील आत्मा शरीराद्वारे. आता तुम्ही मुले जाणता, आम्हाला सर्वप्रथम तर आत्माभिमानी बनावे लागेल. ही आहे मुख्य गोष्ट, कारण ही आहेच रोगी दुनिया. असा कोणी मनुष्य नाही जो रोगी बनत नसेल. काही ना काही होते जरूर. ही सारी दुनिया मोठ्यात मोठे हॉस्पिटल आहे, ज्यामध्ये सर्व मनुष्य पतित रोगी आहेत. आयुष्य देखील खूप कमी असते. अचानक मृत्युमुखी पडतात, काळाच्या सापळ्यात अडकतात. हे देखील तुम्ही मुले जाणता. तुम्ही मुले फक्त भारताचीच नाही परंतु साऱ्या विश्वाची गुप्त रीतीने सेवा करता. मुख्य गोष्ट ही आहे की बाबांना कोणीही जाणत नाही. मनुष्य असून पारलौकिक पित्याला जाणत नाहीत, त्यांच्यावर प्रेम करत नाहीत. आता बाबा म्हणतात, माझ्यावर प्रेम करा.
माझ्यावर प्रेम करता करता तुम्हाला माझ्यासोबतच परत जायचे आहे. जोपर्यंत जाऊ तोपर्यंत या छीछी विकारी दुनियेमध्ये राहावे लागते. सर्वप्रथम तर देह अभिमानीपासून देही अभिमानी बना, तेव्हाच तुम्ही धारणा करू शकाल आणि बाबांची आठवण करू शकाल. जर देही अभिमानी बनत नसाल तर काहीच कामाचे नाही. देह अभिमानी तर सगळेच आहेत. तुम्ही समजता देखील आम्ही आत्मा अभिमानी बनत नाही, बाबांची आठवण करत नाही, तर आम्ही तेच आहोत जे पहिले होतो. मुख्य गोष्ट आहे देही अभिमानी बनण्याची. बाबा तर सदैव आत्मा अभिमानीच आहेत, म्हणून ते सुप्रीम आहेत. स्वतःला आत्मा समजून माझी यथार्थ रीतीने आठवण करा. बाबा वारंवार समजावून सांगतात, स्वतःला आत्मा समजा, यासाठी खूप मेहनत पाहिजे. आता बेहदच्या बाबांची तुम्ही आठवण करा. आपलेच कल्याण करायचे आहे, रोगीपासून निरोगी बनायचे आहे. हे आहे रोग्यांचे खूप मोठे हॉस्पिटल. रोगी जरूर लवकर मरतील. बाबा येऊन या साऱ्या विश्वाला निरोगी बनवतात. असे नाही की इथेच निरोगी बनतील. बाबा म्हणतात निरोगी असतातच नवीन दुनियेमध्ये, जुन्या दुनियेमध्ये निरोगी असू शकत नाहीत. हे लक्ष्मीनारायण निरोगी एव्हर हेल्दी आहेत. इथे आयुष्य देखील मोठे असते. रोगी विशेष विकारी असतात. वाईसलेस निर्विकारी कधी रोगी असत नाहीत. ते आहेतच संपूर्ण निर्विकारी. बाबा स्वतः म्हणतात, यावेळी सारे विश्व खास भारत रोगी आहे. तुम्ही मुले सर्वप्रथम निरोगी दुनियेमध्ये येता, निरोगी बनता आठवणीच्या यात्रेद्वारे. आठवणीद्वारे तुम्ही आपल्या स्वीट होममध्ये निघून जाल. ही देखील एक यात्रा आहे. बाबा म्हणतात, तुम्ही सांगू शकता, आमचा उद्देश आहे मनुष्याला आस्तिक बनवणे, धनीचे म्हणजे बाबांचे बनवणे. आता सर्व निधनके बिना धनीचे आहेत.
आम्ही धनका बनतो, भगवंताचे बनतो. सुख शांती संपत्तीचा वारसा देणारे बाबाच आहेत. हे लक्ष्मीनारायण किती दीर्घायुषी होते. भारतवासी सुरुवातीला खूप दीर्घायुषी होते, आता अल्पायुषी आहेत. आयुष्य कमी का झाले हे कोणीही जाणत नाही. तुमच्यासाठी तर समजणे आणि समजावून सांगणे खूप सोपे झाले आहे. जसे जशी धारणा करतील तसे समजावून सांगतील. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, जसे बाबा सदैव आत्माअभिमानी आहेत तसे आत्माअभिमानी होऊन राहण्याचा पूर्णपणे पुरुषार्थ करायचा आहे. एका बाबांवर मनापासून प्रेम करत करत बाबांसोबत घरी जायचे आहे. दुसरा, बेहदच्या बाबांचा पूर्णपणे रिगार्ड म्हणजे आदर ठेवायचा आहे. अर्थात बाबांच्या आदेशानुसार चालायचे आहे. बाबांचा पहिला आदेश आहे, मुलांनो चांगल्या रीतीने अभ्यास करून पास व्हा. या आदेशाचे पालन करायचे आहे. आजचं वरदान, शक्तिशाली सेवेद्वारा निर्बलामध्ये बळ भरणारे सच्चे सेवाधारी भव. विस्तार, खऱ्या सेवाधारीची वास्तविक विशेषता आहे निर्बलामध्ये बळ भरण्यासाठी निमित्त बनणे. सेवा तर सर्वच करतात, परंतु सफलतेमध्ये जे अंतर दिसून येते त्यांचे कारण आहे सेवेच्या साधनांमध्ये शक्तीची कमी. जसे तलवारीला जर धार नसेल तर ती तलवारीचे काम करत नाही, असे सेवेच्या साधनांमध्ये जर आठवणीच्या शक्तीची ताकद नसेल तर सफलता नाही. म्हणून शक्तिशाली सेवाधारी बना, निर्बलामध्ये बळ भरून क्वालिटीवाले आत्मे काढा, तेव्हा म्हणणार सच्चे सेवाधारी. आजचं बोधवाक्य, प्रत्येक परिस्थितीला उडत्या कलेचे साधन समजून कायम उडत रहा. प्रत्येक परिस्थितीला उडत्या कलेचे साधन समजून कायम उडत रहा. अच्छा, ओम शांती.